मराठा विद्या समाज संचलित अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा सुरगाणा इथे तीन फेब्रुवारी रोजी ऋतुरंग सांस्कृतिक महोत्सव अर्थात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरं झालंय. विद्यार्थ्यांनी यावेळी विविध सांस्कृतिक कला प्रकार सादर करत उपस्थित प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. विद्यार्थ्यांनी बालगीतं, महाराष्ट्राची लोकधारा, शेतकरी नृत्य, भारतीय प्रादेशिक नृत्य, आदिवासी पावरी भिलाव नृत्य, एकपात्री आणि बहुपात्री प्रबोधनपर नाटिका सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. याबद्दल मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे शिक्षणाधिकारी लोखंडे सर आणि डोके सर तसेच सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. स्नेहसंमेलनामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निर्मिती फाउंडेशनचे हर्षल गांगुर्डे आणि सदस्य उपस्थित होते. मोहपाडा सरपंच शांताबाई पवार, उपसरपंच विजय दळवी, ग्रामपंचायत सदस्या लीलाबाई भोये, विकास पवार, राणी जाधव आणि सर्व सदस्य आणि माजी सरपंच नरेंद्र भाऊ दळवी तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश ठाकरे, शाळेचे मुख्याध्यापक दीपक कणसे पाटील आणि संतोष गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश बुवा, जितेंद्र ठोके तसेच सुनील कासार, हेमंत ठाकरे, मुकेश दोंदे, कैलास चौधरी, बाळासाहेब शेळके, जयवंती जाधव, पवार मॅडम, भोये मॅडम, कैलास गांगोडे आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केलेत. रवींद्र आहेर, सी चोवीस तास, कळवण, नाशिक.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.